सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रासपची निदर्शने. शासकीय कंत्राटी नोकर भरती बंद करावी यासह अन्य मागण्यांसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. जिल्ह्यातील सेतू कार्यालयातील भ्रष्टाचार थांबवावा, विद्यार्थ्यांचे ऑनलाईन दाखले लवकर मिळावेत, शासकीय रुग्णालयात चांगल्या दर्जाच्या सोयी मिळाव्यात, सर्वांना समान शिक्षण मिळावे आदी मागण्यांही या आंदोलनकर्त्यांतर्फे मांडण्यात आल्या. अकरावी ऑनलाईन प्रवेशाचा घोळ संपेना, दुसऱ्यांदा मुदतवाढ, अकरावीच्या प्रवेशाचे वेळापत्रक कोलमडले. राज्यात यावर्षी प्रथमच अकरावीसाठी सुरू करण्यात आलेल्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा सुरुवातीपासूनच बोजवारा उडालेला आहे. हा गोंधळ थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. तांत्रिक अडचणी, विद्यार्थी पालकांमधील संभ्रमामुळे या प्रक्रियेला आता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्याची नामुष्की शिक्षण विभागावर ओढावली आहे. त्यामुळे प्रवेश फेऱ्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात पार पडणार असून अकरावीचे शैक्षणिक वर्ष लांबणीवर पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. ज्या सुलभतेसाठी ही ऑनलाईन पद्धत आणली तीच आता विलंबाचे कारण ठरत असल्याने विद्यार्थी आणि पालकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. जिल्हा परिषदमध्ये बदलीपात्र बावीस शिक्षकांच्या सुनावण्या. प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेमध्ये ज्या शिक्षकांनी आक्षेप दाखल केले आहे तसेच अपात्र शिक्षक व चुकीची माहिती सादर केली आहे अशांवर आक्षेप घेण्यात आले आहेत. अशा बावीस शिक्षकांच्या सुनावण्या जिल्हा परिषदेमध्ये घेण्यात आल्या. प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणीची प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत उपशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे, गट शिक्षणाधिकारी शिक्षण विस्तार अधिकारी सन्मती देशमाने यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. तात्पुरती दिव्यांग प्रमाणपत्र घेणे, काही शिक्षकांनी संवर्ग मध्ये बदलीचा लाभ घेतला, आता संवर्ग दोन मध्ये बदलीचा लाभ मिळावा अशा विविध कारणास्तव शिक्षकांना सुनावणीसाठी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात बोलवण्यात आले होते. सुनावणीस बावीस शिक्षकांनी हजेरी लावली तर पाच शिक्षकांनी दांडी मारली. जिल्हा परिषद मधील दिव्यांगाच्या सायकलीला वाली कोण? सायकल घेण्यास लाभार्थींचा नकार. एकशे चौदा सायकली जिल्हा परिषद मध्ये पडून. सातारा पंचायत समितीकडे दिव्यांगांसाठी आलेल्या तीन चाकी सायकली ठेवण्यास जागा नसल्याने त्या जिल्हा परिषदेच्या आवारात ठेवण्याची नामुष्की ओढावली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अनेक दिव्यांग लाभार्थींनी या सायकली स्वीकारण्यास नकार दिला असून पुरवठादार एलिम्को संस्थेने त्या परत घेण्यास तोंडी नकार दिला आहे. त्यामुळे तब्बल एकशे चौदा सायकली सध्या पडून असून त्यांच्या वितरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. भरदिवसा होणाऱ्या घरफोड्यांमुळे नागरिक घाबरले, चोरट्यांचे पोलिसांसमोर आव्हान. सातारा शहरालगत असलेल्या सैदापूर उपनगरात चोरट्यांनी भरदिवसा चोरी करून धुडगूस घातला. या चोरीत तब्बल तीस तोळे सोने लंपास केल्याने येथील व्यावसायिक व रहिवाशांची झोप उडली आहे.
वारंवार होणाऱ्या चोऱ्या व घरफोड्यांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वारंवार घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिले आहे. यासाठी मोळाचा ओढा परिसरात पोलीस चौकी कार्यान्वित करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पाटण शहरातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण, बांधकाम विभाग जीव जाण्याची वाट पाहत आहे का, नागरिकांचा सवाल. पहिल्याच पावसामध्ये पाटण शहरातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. संबंधित विभागाने हे खड्डे भरण्याची तसदी न घेतल्याने नागरिकांसह वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. खड्ड्यांमुळे अपघात होऊन कोणाचा तरी जीव जाण्याची रस्ते विभाग वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित करून एखादी दुर्घटना घडली तर त्या सर्वस्वी जबाबदार रस्ते विभाग असेल असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. महाबळेश्वर तापोळा रस्त्याची चौकशी करा, राजेंद्र राजपुरे. महाबळेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. नव्याने काम करण्यात आलेला महाबळेश्वर ते तापोळा रस्ता वाहून गेला. त्यामुळे कोयनेतील गावांचा संपर्क तुटला आहे. या झालेल्या कामाची व ठेकेदाराची त्रयस्थ यंत्रणा नेमून चौकशी व्हावी, संबंधित ठेकेदाराला काळ्या टाकावे, अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र राजपुरे यांनी दिला आहे. महाबळेश्वर पर्यटन स्थळावर घातलेले निर्बंध शिथिल करावेत, व्यापाऱ्यांची मागणी. महाबळेश्वर पर्यटन स्थळावर घालण्यात आलेले निर्बंध जिल्हाधिकाऱ्यांनी शिथिल करावेत अशी मागणी महाबळेश्वरमधील सर्व व्यावसायिक, छोटे मोठे व्यापारी, हॉकर्स संघटनांनी केली आहे. महाबळेश्वर येथे अनेक स्थानिक किरकोळ व्यापारी, हातगाडीधारक, कणीस चणा विक्रेते, घोडे टॅक्सी व्यावसायिक अवलंबून आहेत. या सगळ्यांना पर्यटन बंदीचा मोठा आर्थिक फटका बसणार आहे. आधीच मे महिन्याच्या नऊ तारखेपासून पाऊस सुरू झाला आहे. आधीच अडचणी असताना प्रशासनाने केलेल्या निर्बंधामुळे अडचणीत भर पडत आहे. त्यामुळे प्रशासनाने घातलेले निर्बंध शिथिल करावेत अशी मागणी व्यापाऱ्यांच्याकडून होत आहे. भर पावसात पसरणी ते एकसर रस्त्याचे काम निकृष्ट काम केल्याने संताप, ठेकेदारावर कारवाईची मागणी. वाईच्या पश्चिम भागातील पसरणी ते एकसर या डोंगराळ मार्गावर पावसाळ्यात रस्ता बनवण्याचे काम सुरू आहे. ऐन पावसात ठेकेदाराने काम सुरू ठेवल्याने कामाचा दर्जा पूर्णपणे ढासळला आहे. मूळ रस्त्याचे मजबूतीकरण न करताच थेट सिलकोट टाकला जात आहे. मात्र पावसात हा सिलकोट धुतला जात असल्याने जनतेच्या पैशावर दिवसाढवळ्या डल्ला मारला जात आहे. याकडे बांधकाम विभागाने लक्ष देऊन हे काम थांबवावे, पुन्हा दर्जेदार काम करावे अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.